इकडे लोक फोर व्हीलरमध्ये असून सुद्धा रस्त्यावरती आलेल्या मगरीला घाबरत होते, तर एकीकडे हा रिक्षाचालक मोबाईलमध्ये मगरीचं शूटिंग काढण्यात व्यस्त होता. या दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चिपळूणमधून एक व्हिडिओ समोर आलाय. चिपळूणमधील चिंचानाका परिसरात महाकाय मगर रस्त्यावर आढळून आली, त्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली. व्हिडिओत पुढे पाहू शकता की मगर रस्त्याच्या कडेने चालत जात आहे. यात एक गोष्ट चांगली झाली की यावेळी रस्त्यावर कोणी माणूस चालत नव्हतं, नाहीतर या मगरीनं नक्कीच हल्ला केला असता. तर मगरीला असं पाहून कुणाच्याही हृदयाचा ठोका चुकेल. ही घटना रविवारी रात्री घडली. शहरातून वाहणाऱ्या शिवनदीच्या पात्रातून ही मगर बाहेर आली असल्याचं सांगितलं जात आहे. मगरीचा वावर प्रचंड असल्याने पावसाळ्यात अनेकदा या मगरी शहरात मानवी वस्तीमध्ये वावरताना दिसून येत असतात. ही मगर पाहून रस्त्यावरून जाणाऱ्या वाहन चालकांची देखील चांगलीच बोबडी वळली. मगरीचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून मानवी वस्तीमध्ये मगरींचा मुक्त वावर हा आता चिंतेचा विषय बनू लागलाय. ही घटना कारमधील एका व्यक्तीनं आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड केली, ज्याचा व्हिडिओ समोर आलाय.